आमच्या शाळा बंद झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरणार, संदीप पाटील. आज सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून संदीप पाटील यांनी आपल्याशी संवाद केलाय. पेण तालुक्यातील नव्हे तर रायगड जिल्ह्यातील शाळा बंद होत आहेत. आज पेण तालुक्यामध्ये शाळेला शिक्षक नाहीयेत. गोरगरिबांची मुलं कशी शिकणार असा सवाल संदीप पाटील यांनी सरकारला केलेला आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महानिर्वाण दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र संपूर्ण जगाला दिला आणि स्वतः मिलिंद महाविद्यालय त्यांनी सुरू केलं. या देशाची जेव्हा घटना लिहिली त्या घटनेमध्ये सुद्धा शिक्षण हा मूलभूत हक्क आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केलं आणि त्यांचे गुरु महात्मा फुले यांनी जो शिक्षणाचा वसा चालू ठेवला होता तोच वसा त्यांनी पुढे चालू ठेवला. परंतु आज आपण पाहतोय हे सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधतोय, पुतळे बांधतोय, पण जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासंदर्भात दिलेला आहे तो विचार हा सरकार कुठेही प्रकारची त्याची अंमलबजावणी करताना हे सरकार दिसत नाही. आज या पेण तालुक्यामध्ये जर आपण विचार केला तर सहा शून्य शिक्षकी शाळा आहेत, म्हणजे या शाळांना शिक्षकच या देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेले नाहीत. याच पेण तालुक्यामध्ये पन्नास शिक्षकांची पदं ही रिक्त आहेत. एक रोडे काश्मीर सारखी शाळा आहे, ज्या शाळेला मी भेट दिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिथे त्या शाळेचं पट एकशे सहा आहे आणि शिक्षक फक्त तीन आणि दुसरा एक शिक्षक वेटिंगवर, म्हणजे तीन शिक्षक ह्या एकशे सहा मुलांना जे पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे त्या मुलांना शिकवणार कशी, अशी एक विदारक परिस्थिती शिक्षणासंदर्भात इथे येऊन ठेपलेली आहे. आज शिक्षणाचं जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे त्या खाजगीकरणामुळे याच रायगड जिल्ह्यातील तीनशेपेक्षा अधिक शाळा बंद झालेल्या आहेत आणि या महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा या बंद होण्याच्या स्थितीत आहेत. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याच भाजपाच्या देवेंद्र फडणवीस सरकारने एक शासन निर्णय केला आणि एक ते पाच पटसंख्या शाळा बंद करणार, त्यामुळे याच पेण तालुक्यातील एकोणतीस शाळा या बंद होणार आहेत. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार शिक्षणासंदर्भात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने शिक्षणाचा जो मंत्र दिला, शिका, संघटित आणि संघर्ष करा, त्या विचाराला एक मूठमाती देण्याचं काम हे भाजपाचं देवेंद्र फडणवीस सरकार करतोय. आज या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे आज या शाळा बंद झाल्यामुळे बहुजन समाजाला खाजगी शाळेमध्ये आज प्रवेश घ्यावा लागते आणि त्या खाजगी शाळेची फी आज पस्तीस ते चाळीस हजार रुपये, अकरावी बारावीची शैक्षणिक खर्च आज दोन ते तीन लाख रुपये, इंजिनियर व्हायचं असेल तर सतरा लाख रुपये लागतात, एम बी ए करण्यासाठी आज पाच ते सात लाख रुपये लागतात आणि डॉक्टर होण्यासाठी आज नव्वद ते एक एक करोड रुपये एवढा खर्च होतोय. बहुजन समाज आणि गरिबांची मुलं शिकणार कशी हा एक मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. या सरकारकडे शक्तिपीठ महामार्ग असेल, त्या पद्धतीने समृद्धी महामार्ग असेल, जेल बांधायचा असेल किंवा यांना कुंभमेळासारखा कुंभमेळा करायचा असेल त्यासाठी या सरकारकडे पैसा आहे. भांडवलदारांना पंधरा लाख कोटी रुपये कर्ज माफ करण्यासाठी या सरकारकडे पैसा आहे, परंतु हे सरकार आज शिक्षणासाठी या सरकारकडे पैसा नाही, हे भयानक वास्तव एक समोर येत आहे. आणि म्हणूनच आम्हाला या सरकारला सांगायचं आहे की येत्या आता ह्या सोमवारपासून आठ तारखेपासून जे अधिवेशन सुरू होतोय त्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरच सर्व बहुजन समाजाला, सर्व गरिबांना शिक्षण सरकारने मोफत केलं पाहिजे, सर्व शिक्षकांची भरती केली पाहिजे, प्रोफेसरांची भरती केली पाहिजे आणि सर्व ज्या शाळा सरकार बंद करतोय त्या शाळा सरकारने बंद न करता त्या चालू ठेवल्या पाहिजेत. यासाठीच या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर एक मोठा मोर्चा या पेण तालुक्यामध्ये शिक्षक आणि पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आम्ही काढणार आहोत.
आमच्या या काळेश्री गावात जर आम्ही मुलं आणलीत पण शिक्षकच नसला तर मुलं शिकतील काय? आणि बाहेर जे इंग्लिश शाळेत जातात त्यांना पैसे भरायचं आम्ही, तर मराठी शाळेत मुलांना शिक शिक्षणासाठी आम्ही आणले. न शिक्षण शिक्षक ना इथे नाही आमच्या शाळेत, मुलं करतील काय? आणि गावातले लोक पण आम्हाला बोलतात की तुम्ही या शाळेत आणून मुलांचं शिक्षण अर्धवट ठेवलंय, नुकसान केलं हो आमच्या मुलांचा तुम्ही.
आजपर्यंत अनेक शाळा बंद होत आल्या आहेत आणि पुढेही बंद होण्याच्या मार्गावर आहेत. नेमकं या सरकारचं काय चाललंय असा सवाल त्यांनी केलेला आहे. आमची गरिबांची मुलं कशी शिकणार, कुठून पैसा आणायचा? बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला महामंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर शिक्षणच मिळालं नाही तर संघटित कसे होणार आणि संघर्ष कसा करणार? आमचे मूलभूत अधिकार म्हणजे शिक्षण. सरकारला आणि थेट इशारा दिलेला आहे. येत्या अधिवेशनाच्या वेळेला पेण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार आहेत व तसेच त्यांनी तयारी सुद्धा केलेली आहे. त्या ज्या शाळा बंद आहेत त्या चालू कराव्या, ज्या शाळेला शिक्षक नाही आहेत तिथे शिक्षकांची भरती करावी. जर असं झालं नाही तर येणाऱ्या काही दिवसातच पेण तालुक्यामध्ये मोठं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा संदीप पाटील यांनी दिलेला आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.